आणि हा करारी रागिष्ट चेहरा आपण पाहतोय. तस्करांचं आणि हे युद्ध अगदी चालू आहे. मी देवाच्या समोर जी गर्दी केली ना, ए देवाच्या समोर चला पुढे. विनंती आहे, थांबा. या मंदिरात सॉरी देवाच्या 2 मिनिटं ढोल बंद करा. देव उजव्या साईडला आहे. बापू, एक मिनिट, एक मिनिट ऐका. हो, ढोलवाले, एक मिनिट. हे पहा, पहिले आनंद बंधू, आनंद बंधू आणि कुशल मस्त ढोलवाले. देवाची स्वारी डाव्या साईडला. ढोल
5 मिनिटं ढोल बंद राहू द्या.
बंद राहू द्या. आपलं ढोलामुळं अनेक गडी पडतात. आपलं कौतुक आहे.
यात्रेच्या पहिल्या दुसऱ्या दिवसाला आज सुरुवात झालेली आहे. भानोबा देवाची स्वारी मंदिराला वर टाकायला निघालेली आहे. सर्व तरुण मंडळांना विनंती आहे, गडी भरपूर पडल्यास गडी उचलायचं काम त्या ठिकाणी करायचंय. बरोबर आहे. आणि
या ठिकाणी सूचना आलेली आहे पहा. टोलवाले, आपल्याला विनंती करतोय, भानोबा देवाची स्वारी उजव्या साईडला आहे. आपण ती स्वारी व्यवस्था घालून या साईडला आल्यानंतर ढोल वाजवायचा आहे. भानोबा देवाच्या समोर ज्यांनी गर्दी केली ना, त्यांना विनंती, मागं सरा. उजवीकडे असणाऱ्या विनंती आहे. गोपन घेऊन देवापाशी जायचं. गोपन तरुण मंडळाचे अध्यक्ष भीमराव शितोळे यांना विनंती आहे, गोपन घेऊन देवापाशी जायचंय. या ठिकाणी गोपनीची आवश्यकता आहे, गोपन घेऊन देवापाशी जायचंय. या ठिकाणी कशाला गर्दी केली आहे? चला, देवाला वाट करून द्या. चला पुढे तस्कर मंडळी, देवाच्या समोर कोणी थांबू नका. चला पुढे. नितीन, ए चला पुढे ती. हा तस्कर मंडळी, चला. हे पहा, भानोबा देवाचा या ठिकाणी ढोलवाले, भानोबा देव चेंज होतोय. भानोबा देवाचा या ठिकाणी बांधायचं काम चाललेलं आहे. हो, ढोलवाले.
देव बांधावा लागतो. त्यामुळं देव बांधावा लागतो, त्याच्यामुळे जरा उशीर होतोय, म्हणून ढोलावाल्याला सांगा जरा हळू जाऊ द्या.
हो.
दुसरा दिवस आणि या दुसऱ्या दिवशी भानोबा देवाची स्वारी आता मंदिराला प्रदक्षिणा घालण्यासाठी उजव्या बाजूला आलेली आहे. अतिशय सुंदर असा देवदानव युद्ध या ठिकाणी चालू आहे. हे असं युद्ध आपल्याला महाभारतात पाहायला मिळालेलं आहे. आणि तशाच प्रकारचं युद्ध हे नेर तालुक्यातील कोहेगाव आणि दौंड तालुक्यातील कुसेगाव या दोनच ठिकाणी अशा प्रकारचं युद्ध आपल्याला पाहायला मिळतं. अतिशय चांगल्या प्रकारचा खेळ आहे हा. तुम्ही बघताल तर भानोबा देवाचं सत्व कसं आहे, हा भानोबा देव काय आहे, तर तुम्ही मागच्या बाजूला बघितलं तर लाखो लोकांचा जनसमुदाय या ठिकाणी आलेला पाहून तुम्हाला लक्षात येईल.
यांच्याकडून 211
भानोबा देवाचं सत्व दिवसेंदिवस आता देशभरातून जगभरात व्हायला लागले.
एक मिनिट आहे, नितीन. मनीष मनीष भाऊ, नितीनला सांगा ते पुढची गर्दी करा.
हा, बोला.
ए नितीन पमो, सारा ते पुढे नितीन, सारा पुढे ते.
आता वारंवार शिवाचा शिवाचा वारा हा चला चला देवाला.
पुढे सारखी. चला पुढे, चला पुढे, चला तस्कर मंडळी, चला पुढे.
जाऊ दे पुढे डोलावाले, चला हळूहळू वाजवत जाऊ दे पुढे डोलावाले. अतिशय चांगल्या प्रकारचा खेळ या ठिकाणी पाहिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. माझ्या भाविक भक्तांना विनंती आहे, लाखोच्या लोक लाखोच्या संख्येने या ठिकाणी भानोबा देवाची यात्रा पाहण्यासाठी या ठिकाणी कुसेगावमध्ये लोक जमलेले आहेत.
पुंडलिक विठोबा माने वडगाव रामाई तालुका शिरूर यांच्याकडून 5101 रुपये धन्यवाद.
आपण गर्दीमध्ये जायचं नाही, अफवांवरती विश्वास ठेवायचा नाही, महिला मंडळांवरती लहान मुलांचे हात चोळायचे नाही, आपले दागदागिने आपले जपून ठेवायचे.
अजित मागे दाखल.
सुनीताबाई टिकोले या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्या घरच्यांनी
कसल्याही प्रकारची तक्रार तुम्हाला वाटली, कशाच्या प्रकारचा संशय आला तर आमची इथे या ठिकाणी जीर्णोद्धार कमिटी आहे.
सुनीताबाई टिकोले हरवलेले,
जवळजवळ 200 पोलीस या ठिकाणी तैनात आहेत.
सुनीताबाई टिकोले थोड्याशा मंद आहेत, त्यांचे आई या ठिकाणी आले.
म्हणून कुठल्याही प्रकारचे तुम्ही गैरकृत्य त्याच्या मनात येत असेल तर तेही करू नका.
जर कोणाला सुनीताबाई टिकोले नावाची महिला आढळली तर त्यांनी या ठिकाणी जीर्णोद्धार कमिटीपाशी त्यांनी घेऊन या.
या भानोबा देव तुम्हाला सोडल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला भाविक भक्तांना विनंती आहे, हे देव एवढा सगळा खेळ.
सांगितलं तरी ऐकत नाही म्हणलो, काय करायचं याचं? टोळान व्हायला बंद करा. चला, सर्वांनी वरती जा. चला बा. युद्ध, भानोबा देवाचं युद्ध संपलेलं आहे. सर्वांनी चालण्याचं, ते देवाची स्वारी माळाच्या वरती बाजून निघालेली आहे. टोल बंद करायचं, टोल.
पायी प्रवास.
अरुण शेठ पोकळे आणि अक्षयदादा कोळी.
पाहून या ठिकाणी कुशेगावमध्ये भानोबादेव विराजमान झाल्यानंतर
श्रीफळ देऊन करण्यात येत आहे. मौदांना विनंती करतो.
रोज नित्यनेमाने देवाची पूजापाठ, आरती, महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो.
श्रीफळ देऊन कुशेगाव इथून 200 रुपये.
दिवसेंदिवस वाढत चाललेली ही यात्रा.
सार्थक. धन्यवाद.
महिला मंडळींना विनंती आहे, या भानोबा देवाची स्वारी मंदिराकडे या गडाच्या वलांडा स्वरूपात घेत इथे या ठिकाणी आलेली आहे. शांत, पाणी मागतोय जरा, थोडं शांत राहा.
खराडे यांनी 101 रुपये दिलेले आहेत.
बघा, तुम्हाला अतिशय देखणा सोहळा आहे.
धन्यवाद.
भानोबा देवाची स्वारी मंदिराच्या समोरून वलांडा स्वरूपी
यांच्याकडून 100 रुपये मिळाले.
मंदिरामध्ये येत आहे. आपण कोणीही
अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही देव आणलेला आहे. तुमचं मनापासून कौतुक आहे. अशा पद्धतीने दरवर्षी देवाला. अरे बाळे, हात नको लावू.
लाट कोयाळे यांच्याकडून 200 रुपये मिळाले. धन्यवाद.
बाकीच्यांनी मागे सरकवा.
हे पहा, गर्दी कशासाठी केली आहे?
झालं, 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 झालं.
ए, भानोबा तरुण मंडळाचे अध्यक्ष भीमराव शितोळे, गोफण घेऊन या, गोफण.
हॅलो, आणि 2 मिनिट.
माग सर आणि खाली बसून घ्या.
ए गुणवंत, ए आप्पा, मागं सरका ना सगळ्यांनी, मागं सरकवा. मागं सरकवा, जागा करून द्या जायला वाट.
हॅलो मनोज.
हा, बोला.
मनोज, हा, महिलांना सूचना द्या. आपापले वृद्ध पुढे जाऊ द्या, मध्ये कुणी हात घालू नका. मध्ये कुणी हात घालू नका, आडवा हात लावू नका.
हे पहा, आता एक सूचना आलेली आहे, कुणी त्या देवानी त्याला अडथळा करू नका. खऱ्या अर्थानं आजचा हे देवदानव युद्धाचा पूर्वार्ध या ठिकाणी संपलेला आहे आणि भानोबा देवाचं थोड्याच वेळामध्ये गजी उठवण्याचं काम चालू होईल. आणि मनापासून मी हा.
पाहुणे मंडळी विनंती आहे, भानोबा देवाच्या सेवेसाठी आपण ही गाडी उठवायचे काम त्या ठिकाणी करायचे.